थाळनेर येथील निवासी स्वर्गीय कंचनलाल रतनलाल गुजराती यांचा नातू हर्षिल चंद्रेश शहा याचा आगळा वेगळा विश्व रेकॉर्डाची नोंद लाईव्ह वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. 37 सेकंदात 21 स्वातंत्र्य सैनिकांची नावे, 1 ते 100 उलट गणती, तसेच 92 क्रिकेटपटूंची एक मिनिटात नावे सांगून या 8 वर्षीय चिमुकल्याने विश्व रेकॉर्ड आपले नावे करून सर्वांचेच लक्ष वेधले आहे. 92 क्रिकेटपटूंची नावे सांगत हर्षिल शहा याने विविध विषयात त्याने केलेला चौथा विश्वविक्रम आहे. क्रिकेटपटूंची नावे सांगण्याबाबतच्या विश्वविक्रमाची नोंद Live Wonder Book of Record या संस्थेने घेतली आहे. TSS संचालित सिग्नेट पब्लिक स्कूलच्या या विद्यार्थ्यांनी शाळेच्या ऑडिटोरियममध्येच हा रेकॉर्ड केला आहे. त्याचे परीक्षण करण्यासाठी लाईव्ह वंडर बुक ऑफ रेकॉर्डचे चीफ एक्झिक्युटिव्ह यांनी परीक्षण केले होते. हर्षिल शहा हा थाळनेर येथील स्वर्गीय कंचनलाल रतनलाल गुजराती यांचा नातू आहे.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चंद्रशेखर आझाद, लाल बहादूर शास्त्री, लोकमान्य टिळक, राणी लक्ष्मीबाई, टिपू सुलतान, पंडित जवाहरलाल नेहरू, तात्या टोपे, सुखदेव, राजगुरू, भगतसिंग, सुभाषचंद्र बोस, बंकिमचंद्र चटर्जी, रवींद्रनाथ टागोर, गोविंद बल्लभ पंत, महात्मा गांधी, इंदिरा गांधी, कस्तुरबा गांधी, मौलाना आझाद, वीर सावरकर. 99, 98, 97, 96, 95, 94, 93, 92, 91, 90, 89, 88, 87, 86, 85, 84, 83, 82, 81, 80, 79, 78, 77, 76, 75, 74, 73, 72, 71, 70, 69, 68, 67, 66, 65, 64, 63, 62, 60, 61, 60, 59, 58, 50, 57, 56, 55, 54, 53, 52, 51, 50, 49, 48, 47, 46, 45, 44, 43, 42, 41, 40, 39, 38, 37, 36, 35, 34, 33, 32, 31, 30, 29, 28, 27, 26, 25, 24, 22, 23, 22, 21, 20, 19, 18, 17, 16, 15, 14, 13, 12, 11, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
प्रतिनिधी मधुकर शिरसाट, Maza Maharashtra News, थाळनेर.